महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि संतांची भूमी असलेल्या या महाराष्ट्रामध्ये अनेक साहित्यिक विद्वान होऊन गेले. परंतु या विद्वान साहित्यिकांना, अभ्यासकांना मात्र त्यांचं आयुष्य जगत असताना बऱ्याच वेळा खस्ता खाव्या लागल्या. नेमक्या या खस्ता का खाव्या लागल्या किंवा नेमकं महाराष्ट्राला साहित्यिक गेल्यानंतरच त्याची आठवण का होते, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्यांचं नुकतंच निधन झालं आणि ज्यांनी कथा, कादंबऱ्या अशी 38 पुस्तकं लिहिले आणि नेमके 38 पुस्तकं लिहिणारा लेखक काय आणि त्यांचं आयुष्य कसं होतं, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Liveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये आपण पाहतोय अनेक साहित्यिक होऊन गेले. प्रत्येक साहित्यिकांच्या वाट्याला कमी अधिक दुःख आलं, परंतु मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय दलित साहित्यिक असतील किंवा इतर साहित्यिक असतील, या साहित्यिकांचं जगणं मात्र अतिशय हलाखीचं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. नुकतंच आपण पाहतोय की महादेव मोरे नावाच्या एका लेखकाचं, खरं तर निपाणी येथे जन्माला आलेले आणि निपाणी येथे राहायला असलेले महादेव मोरे यांचं निधन झालं आणि यांच्या निधनाची बातमी ही महाराष्ट्रामध्ये पसरली. 21 ऑगस्टला निधन झाल्यानंतर लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की 38 पुस्तकं लिहिणारा हा लेखक नेमका गेला कसा आणि त्यांचं आयुष्य होतं तरी कसं. खरं तर आपण पाहतोय बाबुराव बागुल असतील, annabhau Sathe असतील किंवा वामनदादा कर्डक असतील, या मोठ्या तगड्या साहित्यिकांचे, गीतकारांचं आयुष्य हे देखील शेवटच्या टप्प्यामध्ये कसं हालाखीचं गेलं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. खरं तर आपण पाहतोय की वामनदादा कर्डक यांनी असंख्य गीतं लिहिली, त्यांच्या गीतावर असंख्य गायक हे आजही आपला उदरनिर्वाह चालवतात आणि आजही ते श्रीमंत देखील झालेले आहेत. अशा वामनदादा कर्डकांचं आयुष्य मात्र आपण पाहिलं असेल, त्यांचं जगणं मात्र अतिशय हालाखीचं होतं हे आपल्या लक्षात येतं. खरं तर अनेकांच्या आंबेडकरी गीतांच्या माध्यमातून घराघरापर्यंत गेलेले वामनदादा कर्डक आणि चित्रपटांच्या माध्यमातून गीत लिहून लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे वामनदादा कर्डक मात्र त्यांचं खाजगी आयुष्य जेव्हा आपण पाहतो, जेव्हा ते जगतात तेव्हा मात्र त्यांचं आयुष्य हे हालाखीचं गेलेलं आपल्याला दिसून येते. दुसरीकडे आपण पाहतोय की बाबूराव बागुल, खरं तर बाबूराव बागुलसारखा माणूस महाराष्ट्रामध्ये जन्माला आला आणि त्यांच्या गेल्यानंतर बऱ्याच त्यांच्या काही कथासंग्रह असतील किंवा बऱ्याच त्यांची कादंबरी असतील ते आपल्यापर्यंत आल्या आणि लोकांना खरं तर त्यांच्याबद्दलही वाईट वाटलं. 8 कादंबरी लिहिणारे आणि 2 कथासंग्रह लिहिणारे आणि 1 कविता संग्रह आणि वैचारिक लिखाण, आंबेडकरी चळवळीमध्ये वावरत असताना वैचारिक लिखाण करणारे बाबूराव बागुल, त्यांचं देखील जगणं हे फार काय चांगलं नव्हतं. त्यांचं देखील हालाखीचे जीवन त्यांनी जगलेलं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की जे 1.5 दिवस शाळा शिकले आणि 1.5 दिवस शाळा शिकून ज्यांनी 35 मराठी कादंबऱ्या लिहिल्या, प्रवास वर्णन लिहिलं आणि जगाच्या कानाकोपऱ्यात ज्यांचं साहित्य गेलं, मार्क्सवादाच्या माध्यमातून ज्यांचा विचार जगाच्या कानाकोपऱ्यात गेला आणि ज्यांनी खरं तर रशियापर्यंत छत्रपती शिवरायांचा पोवाडा रशियात गायला आणि रशियापर्यंत शिवरायांचा खरं तर अलीकडच्या काळामध्ये विचार घेऊन जाण्याचं कार्य annabhau Sathe यांनी केलं. या तीन लेखकांचाच मी यासाठी आपल्याला उदाहरण दिलं, कारण यांच्यासारखंच आयुष्य जगणारे खरं तर निपाणी येथे राहणारे लेखक महादेव मोरे हे 21 ऑगस्टला गेले. आणि मग 21 ऑगस्टला गेले महादेव मोरे, खरं तर त्यांना पाहिल्यानंतर अनेकांना कधी वाटलंच नाही की हे लेखक असतील म्हणून. विडी कामगार असलेल्या आणि विडी कामगार, महिला कामगार असतील, झोपडपट्टीत राहणारे लोक असतील किंवा टॅक्सी ड्रायव्हर असतील, अशा या लोकांचं जगणं आपल्या साहित्याच्या माध्यमातून ते मांडत असतात. खरं तर त्यांचं साहित्य जे होतं ते थेट साहित्य ते जगत होते, ते लिहित होते. आणि या सर्व लेखकांनी ज्यांची मी नावं घेतली त्या सर्व लेखकांनी नव्हे तर या भूमीमध्ये आपण जेव्हा पाहतोय की लेखक लिहित असताना, साहित्य लिहित असताना समाजहिताचं साहित्य लिहितात आणि हे लिहित असताना ते अनुभवतात आणि अनुभवलेलं जगणं ते आपल्या साहित्याच्या माध्यमातून समाजासमोर ठेवतात. हे जगणं महादेव मोरे यांनी आपल्या समाजासमोर ठेवलेले आहे. हे साहित्य लिहित असताना महादेव मोरे यांनी महिला कामगार असतील, विडी कामगार असतील किंवा इकडे झोपडपट्टीत राहणारे लोक असतील किंवा या सर्व ठिकाणी राहणाऱ्या पुरुषप्रधान संस्कृतीत राहणाऱ्या आणि स्त्रियांचं जगणं हे किती झोपडपट्टीतल्या स्त्रियांचं जगणं असेल किंवा कामगार स्त्रियांचं जगणं असेल, पुरुषांचं जगणं असेल, अतिशय जवळून पाहणारा हा लेखक वास्तव समाजाची मांडणी करतो, समाजाचं वास्तव चित्रण ते मांडत असतात. आपण पाहतो निपाणी येथे राहणारे एक साधी गिरणी चालवणारे, पिठाची गिरणी चालवून आपला उदरनिर्वाह करणारे खरं तर हे लेखक जातात तेव्हा मात्र महाराष्ट्रातल्या या वाचकांना जाग येते. खरं तर आपली एक शोकांतिका आहे, या राष्ट्राची शोकांतिका आहे आणि आपण सर्वजण याचे आरोपी आहोत. कारण महादेव मोरे असू द्यात किंवा बाबुराव बागुल असतील, annabhau Sathe असतील किंवा इतर लेखक असतील, जे लेखक गेल्यानंतर त्यांचं जे काही जगणं आहे त्याच्यावर आपण हळहळ व्यक्त करतो, परंतु ते जिवंत असताना मात्र त्या लेखकाला कोणी मदत करत नाही, सरकारही करत नाही, सर्वसामान्य जनताही करत नाही. ही खरं तर शोकांतिका आहे. त्यांचे महादेव मोरे यांचं लिखाण जे आहे ते लिखाण अतिशय सुंदर आपल्याला दिसून येते. 17 कादंबऱ्या, 17 कथासंग्रह आणि 4 ललित लेखन लिहिणारे, ललित संग्रह लिहिणारे, प्रकाशित करणारे लिहिणारे महादेव मोरे यांचं निधन होते आणि खरं तर महाराष्ट्राला चटका लागतो की या लेखकाचं जे काही आयुष्य होतं ते अगदी एक साधी पिठाची गिरणी चालवून आपलं आयुष्य जगणारे आणि एवढ्या मोठा साहित्यिक एक पिठाची गिरणी चालवतो आणि तिथे राहून तिथल्या सगळ्या लोकांचं जगणं, त्या गिरणीवर येणाऱ्या महिलांचं जगणं ते पाहतात आणि तसं आपल्या कादंबऱ्यांमध्ये, आपल्या कथांमध्ये ते चित्र रेखाटतात. लोकांचं जगणं ते मांडतात आणि जगणं मांडत असताना स्वतःचं जगणं मात्र आपण पाहतोय की महादेव मोरे यांचं जे काही जगणं आहे ते मात्र अतिशय हलाखीचं होतं आणि हलाखीचं जीवन जगणारे निपाणी येथे साधी एक पिठाची गिरणी चालवणारे आणि त्या गिरणीवर येणाऱ्या सर्व स्त्रियांचं खरं तर निरीक्षण करून, तिथे येणाऱ्या पुरुषांचं निरीक्षण करून आणि आजोबांचं निरीक्षण करून आपल्या साहित्यातून मांडणारे खरं तर महादेव मोरे हे ग्रेटच म्हणायला लागतात. एकूण आपण पाहतोय हेडाम असेल, मतीर असेल, झुंबड असेल किंवा चित्ताक असेल, चेहऱ्यावरचे चेहरे असेल, अशा अनेक पुस्तकं, कथासंग्रह, कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. 17 कादंबऱ्या, 17 कथासंग्रह आणि 4 ललित लेखन त्यांनी केलं. या ललित लेखनामध्ये, कादंबऱ्यांमध्ये आणि कथासंग्रहामध्ये सर्वसामान्य माणसाचं जगणं त्यांनी रेखाटलं. खरं तर शोकांतिका ही आहे की ते गेल्यानंतर इथे चर्चा होते, मीडियामध्ये भरभरून लिहिलं जातं, भरभरून बोललं जातं, परंतु असे महान लेखक, महान साहित्यिक जिवंत असताना मात्र हा देश त्यांची दखल घेत नाही. खरं तर ही शोकांतिका आहे. ही आपल्या सर्वांना, देशाला, राष्ट्राला, महाराष्ट्राला ही लाजवणारी बाब आहे. महादेव मोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूयात आणि ते थांबूयात. धन्यवाद.